Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण Raigad D C C bank भरती दोन हजार चोवीस पंचवीस चा संपूर्ण अभ्यासक्रम या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, संपूर्ण अभ्यासक्रम जाणून घेण्यासाठी ऑफिशियल नोटिफिकेशन मी इथं ओपन करून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघण्यासाठी भेटून जाईल. थोडंसं खाली आल्यानंतर इथं आपल्याला निवड कार्यपद्धती बघण्यासाठी भेटून जाते. आता admit card डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. अठरा एकोणावीस तारखेला पेपर असणार आहे. पुढे देखील काही विद्यार्थ्यांचे पेपर असणार आहेत. त्या हेतूने तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित अभ्यासक्रम माहिती असणं गरजेचं असणार आहे. कमी वेळात तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. कोणकोणत्या टॉपिकचा कोणकोणत्या विषयावरती तुम्हाला अभ्यास करायचा आहे हे देखील पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर त्यासाठी व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. बघा, सर्वप्रथम आपण निवड कार्यपद्धती कशी असते त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर आपलं सिलेक्शन होणार आहे शंभर गुणांवरती. ठीक आहे, टोटल जर म्हटलं तर शंभर गुणांपैकी ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण असतील त्यांचं इथे सिलेक्शन झालेलं बघण्यासाठी भेटेल. टोटल जागा जर म्हटलं तर दोनशेच्या आसपास जागा आहेत मित्रांनो. जसे की दोनशे जागा आपण इथं पकडल्या तर जर म्हटलं तर आता लेखी परीक्षेसाठी ज्या पण विद्यार्थ्यांनी अर्ज केला असेल तर सर्वप्रथम लेखी परीक्षा शंभर पैकी नव्वद गुणांची आपली ही लेखी परीक्षा असते मित्रांनो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. ठीक आहे, आता लेखी परीक्षेसाठी संपूर्ण अभ्यासक्रम या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर लेखी परीक्षेसाठी ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळतील त्यांचं सिलेक्शन होणार आहे. इथं बघा, दहा गुणांची इथं मुलाखत असते, मुलाखतीसाठी त्यांचं सिलेक्शन असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि टोटल या नव्वद आणि या दहा गुणांवरती म्हणजे टोटल शंभर गुणांवरती तुमचं लास्टला सिलेक्शन किंवा कट ऑफ लागणार आहे मित्रांनो. आता यामध्ये जर म्हटलं तर काही विद्यार्थ्यांचे असे देखील प्रश्न आले होते की मुलाखतीसाठी पात्र होण्यासाठी लेखी परीक्षेला कमीत कमी कमीत कमी किती गुण असायला पाहिजे. तर या जागा संपूर्ण ओपन मधून भरल्या जातात मित्रांनो. त्या हेतूने जर आपण विचार केला तर ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण असतील नव्वद पैकी त्यांचं डायरेक्टली सिलेक्शन होणार आहे. जसे की दोनशे इथं जागा आहेत तर एका तीन या प्रमाणामध्ये इथं आपलं सिलेक्शन होत असतं. म्हणजे ज्या पण सहाशे विद्यार्थ्यांना सर्वात जास्त मार्क असतील त्यांचं मुलाखतीसाठी सिलेक्शन होणार आहे. म्हणजे प्रत्येक जागासाठी मुलाखतीसाठी एकाच तीन या रेशोमध्ये विद्यार्थ्यांना बोलवलं जातं, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. आणि लास्टला मुलाखत आणि लेखी परीक्षा म्हणजे एकत्रित शंभर गुणांपैकी ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण असतील त्यांचं इथे सिलेक्शन होत असतं. तर या हेतूने आपल्यासाठी लेखी परीक्षा अतिशय महत्त्वाची असणार आहे. तर लेखी परीक्षेचा संपूर्ण अभ्यासक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत आणि त्याच सोबत तुम्हाला नोट्स बद्दल देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहे. लेटेस्ट झालेल्या सर्व क्वेश्चन पेपर वगैरे तुम्हाला त्या नोट्स मध्ये उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तर बघा, सर्वप्रथम आता आपण जाणून घेऊया अभ्यासक्रम कोणकोणता असणार आहे. यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला थोडे कमी विषय दिलेले आहेत, मराठी, इंग्रजी या विषयांचा समावेश नाहीये मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर तुम्हाला गणित हा विषय दिलाय, त्यानंतर बँकिंग व सहकार दिलाय, त्यानंतर सामान्य ज्ञान व चालू घडामोडी हा विषय दिलाय, त्यानंतर कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था हा विषय दिलाय, पुढे संगणक व माहिती तंत्रज्ञान आणि बुद्धिमापन अशा प्रकारचे हे विषय दिलेले आहेत. टोटल जर म्हटलं तर हा पहिला विषय, हा दुसरा विषय, हा तिसरा विषय, त्यानंतर हा चौथा, हा पाचवा आणि हा सहा नंबरचा विषय, एकूण सहा विषयांवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत मित्रांनो. तर त्या हेतूने अतिशय महत्त्वाच्या नोट्स देखील आपण काढलेल्या आहेत. आता हे सहा विषय म्हणजे जवळपास प्रत्येक विषयावरती पंधरा पंधरा एवढे प्रश्न विचारले जातील माझ्या वैयक्तिक अंदाजानुसार. हे जे पेपर आहे तेच त्यांचीच कंपनी घेणार आहे मित्रांनो, किंवा बँकच हे पेपर कंडक्ट करणार आहे. इतर कोणत्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिला असं काही समजून आलेलं नाहीये. जसं की लेटेस्ट जे पेपर झाले तर सातारा, अहमदनगर, रत्नागिरी, भंडारा हे सर्व वर्कवेल नावाच्या कंपनीने घेतलेले आहेत. परंतु हाच सारखाच अभ्यासक्रम या देखील परीक्षेसाठी विचारला गेला होता मित्रांनो. म्हणजे जे विषय आहेत हे देखील त्यांना होते, म्हणजे अभ्यासक्रम जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के सारखाच आहे प्रत्येक dcc bank भरतीचा. लेटेस्ट चंद्रपूरचे जे पेपर झाले मित्रांनो ते घेतलेत I T I कंपनीने, ठीक आहे, I T I limited कंपनीने हे पेपर घेतलेले आहेत. परंतु जास्तीत जास्त म्हटलं म्हटलं तर वर्कवेल ह्या नावाच्या कंपनीने जास्तीत जास्त लेटेस्ट आता dcc bank भरतीचे पेपर घेतलेले आहेत. त्या हेतूने तुम्हाला कोणकोणत्या विषयावरती प्रश्न विचारले जात होते, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, ठीक आहे, बँकिंग सहकार झालं, त्याच सोबत कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था झालं, संगणक व माहिती तंत्रज्ञान झालं, ठीक आहे, बुद्धिमत्ता झालं. तर या विषयामध्ये तुम्हाला टोटल नव्वद प्रश्न विचारले जात होते. तर इथे फक्त जर विचार केला तर मराठी आणि इंग्रजी या विषयाचा उल्लेख केला गेला नाहीये, परंतु माझ्या वैयक्तिक अंदाजानुसार शक्यता तुम्हाला इंग्रजी या विषयावरती तुम्हाला प्रश्न असायलाच पाहिजे किंवा मराठी या विषयावरती प्रश्न असायलाच पाहिजे, ठीक आहे. तर यावरती देखील प्रश्न राहू शकतात मित्रांनो, अभ्यासक्रमामध्ये दिलेला नाहीये परंतु यावरती प्रश्न येऊ शकतात. तुमचा जो पेपर असणार आहे मराठी प्लस इंग्लिश दोन्ही लँग्वेज मध्ये असणार आहे मित्रांनो. प्रत्येक एक जो प्रश्न असणार आहे तुम्ही मराठी भाषेमधून देखील बघू शकता आणि त्यासोबत इंग्रजी भाषेमधून देखील बघू शकता. याविषयी कोणत्या प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. आता पुढे आपल्याला अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करायची मित्रांनो, त्या अगोदर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स बद्दल माहिती आपण देऊन घेऊया, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, dcc bank भरती दोन हजार चोवीस पंचवीस हेतूने अतिशय महत्त्वाच्या आपण नोट्स तयार केलेल्या आहेत. यामध्ये लेटेस्ट झालेल्या एकूण साठ पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर तुम्हाला दिले जातील. यामध्ये लेटेस्ट झालेल्या साताराच्या क्वेश्चन पेपर तुम्हाला भेटतील, चंद्रपूरच्या लेटेस्ट झालेल्या क्वेश्चन पेपर भेटतील, त्यासोबत रत्नागिरी, भंडारा, ठाणे, अहमदनगर, ठीक आहे, त्यासोबत तुम्हाला हे जे सातारा चंद्रपूरचे जे पेपर झाले ते देखील तुम्हाला या नोट्समध्ये उपलब्ध करून दिले जातील मित्रांनो, ठीक आहे. तर बघा या सर्व नोट्सची किंमत अतिशय आपण कमी किंमत ठेवलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला या साठ पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर आणि या सात ते आठ विषयांच्या नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. यामध्ये मराठी झालं, इंग्रजी झालं, गणित, बुद्धिमत्ता झालं, हे सर्व टॉपिकनुसार तुम्हाला दिलं जाणार आहे. प्रत्येक विषयाच्या दीडशे ते दोनशे पेजेसच्या सेपरेट सेपरेट या नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील, ठीक आहे. त्यासोबत I am P G K झालं, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचं असणार आहे.
त्यासोबत तुम्हाला चालू घडामोडी लेटेस्ट दोन वर्षाचं तुम्हाला चालू घडामोडी भेटेल. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचं लेटेस्ट चालू घडामोडी तुम्हाला यामध्ये भेटेल. ठीक आहे, तर दोन वर्षाचा चालू घडामोडीचा समावेश असणार आहे. त्याच सोबत संगणक यावरती तुम्हाला संगणक व माहिती तंत्रज्ञान यावरती I am P question झालं, बँकिंग सहकार याच्यावरती जर म्हटलं तर I am P question झालं, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या विषयांवरती तुम्हाला I am P question दिले जाणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं असणार आहे. हे सर्व स्टडी मटेरियल पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल मित्रांनो. टोटल सांगितल्याप्रमाणे साठ पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर आणि सात ते आठ विषयाच्या नोट्स यांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे दोनशे एकोणतीस रुपीज. ठीक आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचंय आणि याच नंबरवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे मित्रांनो. तुम्हाला प्रवेशपत्र कसं डाउनलोड करायचं याच्यावरती देखील सेपरेट व्हिडिओ दिलेला आहे. ज्या पण विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे असेल या नंबरवरती पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये या सर्व नोट्स पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केल्या जातील मित्रांनो. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. परीक्षेच्या दृष्टिकोनातून या नोट्स आणि क्वेश्चन पेपर तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या उपयुक्त असणार आहेत, तर त्या हेतूने तुम्ही ह्या घेऊ शकता. अतिशय कमी किमतीमध्ये सर्व काही आपण आपल्या टीम सोबत काम करून हे तुमच्यासाठी कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देत आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर बघा आता प्रत्येक विषयानुसार आता कोणकोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जाऊ शकतात याबद्दल आपण थोडीफार चर्चा करूया मित्रांनो. अतिशय महत्त्वाची ही माहिती असणार आहे, कारण आता संपूर्ण अभ्यासक्रम आपण जाणून घेतलेला आहे यामध्ये. आता बघा आपल्याला विषय कोणते दिलेले आहेत, माझ्या अंदाजानुसार जर म्हटलं तर एवढेच विषय असू शकतात आणि जर म्हटलं तर बाकीच्या ज्या dcc bank भरतीचे जे पेपर झाले त्यांच्यानुसार जर विचार केला तर शक्यता मराठी, इंग्रजी यावरती देखील प्रश्न तुम्हाला येऊ शकतात, कारण हे भाषा विषय आहे मित्रांनो. ठीक आहे, लँग्वेज विषयावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. नाही विचारले तरी चांगली गोष्ट आहे, कारण इंग्लिश बहुतेक विद्यार्थ्यांचं पक्क नसतं, तर त्यांना या बाकीच्या विषयांचा अभ्यास करून त्यांना जास्त गुण इथं मिळू शकतात. ठीक आहे, तर बघा यामध्ये जर म्हटलं तर गणित झालं. ठीक आहे, आता गणितावरती तुम्हाला किती प्रश्न विचारले जातील, गणितावरती शक्यता पंधरा प्रश्न विचारले जातील. बँकिंग सहकार झालं, ठीक आहे, बँकिंग सहकार झालं, याच्यावरती जर म्हटलं तर तुम्हाला पंधरा प्रश्न विचारले जातील. त्यानंतर यामध्ये सामान्य ज्ञान, ठीक आहे, सामान्य ज्ञान त्यासोबत चालू घडामोडी झालं, ठीक आहे, याच्यावरती एकत्रित पंधरा प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, ठीक आहे, आता कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था हे आपण थोडंसं नंतर चर्चा करूया. पुढे जर म्हटलं तर संगणक व माहिती तंत्रज्ञान, संगणक व माहिती तंत्रज्ञान, ठीक आहे, याच्यावरती जर म्हटलं तर पंधरा प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, टोटल जर म्हटलं तर आतापर्यंत साठ प्रश्न झाले. ठीक आहे, आता पुढे जर म्हटलं तर आपल्याला बुद्धिमत्ता दिले, बुद्धिमत्तावरती देखील तुम्हाला दहा ते पंधरा प्रश्न विचारले जाणार मित्रांनो. ठीक आहे, टोटल जर म्हटलं तर बघा आता किती प्रश्न झाले, हे पंधरा पंधरा तीस आणि पंचेचाळीस, याच्यामध्ये जर म्हटलं तर हे पंधरा प्रश्न धरूया आता. ठीक आहे, टोटल आता किती झाले, हे साठ झाले. ठीक आहे, आणि हे तीस म्हणजे टोटल झाले नव्वद प्रश्न. म्हणजे प्रत्येकाचं जर आपण अशा स्वरूपामध्ये हे केलं तर आपल्याला समजून येतं की टोटल नव्वद प्रश्न होतात. तर माझ्या वैयक्तिक अंदाजानुसार तरी विचार केला तर या विषयांवरती एवढे एवढे तुम्हाला प्रश्न विचारले जाणार.
तर अशा स्वरूपामध्ये संपूर्ण तुमचा अभ्यासक्रम असणार आहे मित्रांनो. कोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जातील हे कुठंच दिलेलं नाहीये, परंतु माझ्या स्वतःच्या वैयक्तिक अंदाजानुसार तुम्हाला हे संपूर्ण मी सांगितलेलं आहे. याच्या थोडं पुढे मागे तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. हे संपूर्ण स्वरूप मी तुम्हाला इथं दाखवून घेतलेले आहे, सांगून घेतलेले मित्रांनो. कारण आतापर्यंत मी एकत्रित जर म्हटलं तर साठ पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर कलेक्ट केलेला आहे, तर त्यांचा व्यवस्थित अभ्यास करून आणि सर्व अनालिसिस करून हा तुम्हाला अभ्यासक्रम dcc जे आपलं रायगडचे पेपर असणार आहे त्याच्यासाठी मी दिलेला आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. ठीक आहे, बाकीची जी माहिती असेल तुम्हाला रेग्युलर आपल्या चॅनलवरती अपडेट त्याच्यावरती भेटून जाईल. बाकी जर म्हटलं तर admit card download करण्यासाठी किंवा कोणत्या प्रकारची तांत्रिक अडचण तुम्हाला येत असेल तर बघा इथे एक ईमेल I D दिलेला आहे आणि एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. इथं तुम्ही कॉल करू शकता, इथे तुम्ही मेल करू शकता मित्रांनो. यावरती बहुतेक जणांचे कॉल एस एम एस आले होते की आमच्याकडे नंबर नाहीये, तर तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करा, नोटिफिकेशन मध्ये सर्व काही तुम्हाला माहिती दिलेली असते. यासाठी अजून महत्वाचं म्हणजे यामध्ये बघा मुलाखतसाठी आता हे जे परीक्षा होणार आहे त्याच्यासाठी निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे तुमच्यासाठी, ही गोष्ट चांगली असणार मित्रांनो, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर आपल्याला बघा अजून काय महत्वाची माहिती आहे का बघूया. मुलाखतीसाठी आता मुलाखतीवरती चर्चा आपण सेपरेटली करणार आहोत, तर काळजी करू नका. याच्यामध्ये जर म्हटलं तर टोटल आता दहा गुणांसाठी मुलाखत असते, त्यातील हे जे पाच गुण असतात दहा गुणांपैकी, ठीक आहे, तर दहा गुणांपैकी हे जे पाच गुण असतात तर पाच गुण तुम्हाला ह्या डॉक्युमेंट साठी असणार. ठीक आहे, जसं की तुम्ही पदव्युत्तर पदवी म्हणजे तुमची इथं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी एक मार्क दिला जाणार आहे. तुमचं जर टायपिंग वगैरे झालं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक मार्क दिला जाणार आहे. याच्यापैकी तुमचं दुसरं काय झालं असेल विशेष पदवी तर त्याच्यासाठी तुम्हाला एक इथं मार्क एक्स्ट्रा दिला जाणार आहे. ठीक आहे, हे पाच गुण तुम्हाला इथं मार्क तुमच्या सर्टिफिकेट वरती भेटणार आहे आणि पाच गुण हे तुम्हाला मुलाखतीसाठी भेटणार आहे. म्हणजे पाच गुण हे तुम्हाला जी मुलाखत होईल त्याच्यावरती तुम्हाला डिपेंड असणार आहे किती मार्क तुम्हाला भेटतील आणि कागदपत्रांसाठी तुम्हाला एवढे एवढे मार्क दिले जाणार आहेत. या स्वरूपामध्ये संपूर्ण मुलाखतीचं स्वरूप असणार आहे, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघून घेतलं. बाकी जी संपूर्ण माहिती इथं तुम्हाला दिलेली आहे. प्रवेशपत्र डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे, अठरा तारखेपासून आपले पेपर सुरू होत आहेत, त्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवू शकता मित्रांनो. या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करत असतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.